आमचा एरिया शाहू वसाहत आहे, तिथं एस आर ए होणार आहे, पण आम्हाला एस आर ए नको. ते लोक तिथले येतात, गुंड येतात, धमक्या देतात.
तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला
आम्हाला एस आर ए नकोय साहेब, एस आर ए रद्द करा आम्हाला.
तुम्हाला काय पाहिजे? अरे कुठला एरिया? निवेदन द्या मला, ते मला द्या.
अहो सर्वे नंबर ब्याण्णव शाहू वसाहत. अहो का हे निवेदन आहे साहेब,
तुम्हाला म्हणजे तिथे पुनर्विकास काय करायचं?
ऐका ना सर, सर आमची
पुनर्विकास करायचा का
हवाय आमची घरं पक्क्या स्वरूपाची आहे.
ऐका ना सर, आमची शंभर टक्के पक्के स्वरूपाची घर, एक मिनिट थांबा, शंभर टक्के पक्के स्वरूपाची घर असताना सुद्धा तिथं विकासक आपल्या फायद्यासाठी एस आर ए साधारणतः सहाशे घर आहेत.
घर आहे तुम्हाला? म्हणजे त्या एस आर ए स्कीम मध्ये जायचं नाही?
नाही नाही
नाही नाही नाही नाही.
आम्हाला एस आर ए कॅन्सल करायचं, एस आर ए कॅन्सल करायचं.
हा एक मिनिट घेतो.
माहिती घेतो आणि जर चुकीच्या पद्धतीने तिथे कोणी विकास केला, पण तुम्ही कन्सेंट
ए भाऊ एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
धरू का दादा?
दिलं असेल ना लोकांनी?
दोन हजार नऊ साली दिलं
नऊ साली दिले. सर, एक उदाहरण देतो मी. माझ्या वडील वडिलांची ते परमिशन घेतली होती, वडील वारून आठ वर्ष झाली, आता तीच परमिशन परत दाखवत आहेत आम्हाला.
ऐका ना, आम्हाला असं म- सांगून नाही घेतलेलं आम्हाला काय गरीबां
तुमचं बघा, ऐका ऐका ऐका, तुमच्या इच्छेच्या विरुद्ध,
धोका देऊन धोका देऊन घेतलंय आम्हाला.
हा आणि
मनाविरुद्ध कुठलाही निर्णय होणार नाही.
हा, तेवढंच पाहिजे.
आणि साहेब दोन हजार ऐका ऐका दोन हजार नऊ साली पण स्थानिक गुंडांमार्फत, ऐका ऐका एक मिनिट,
लाडक्या बहिणीच हेच विनंती, आम्हाला भाऊबीज म्हणून हेच हवंय.
तुम्हाला मी सांगतो, आता तुमचं जे मत आहे ना, तुम्ही आता घरात राहताय तिथे,
स्थानिक गुंडांमार्फतच सह्या घेतलेले आहेत साहेब. हा हो राहतोय राहतोय.
पक्की घर आहेत आमची.
हा नाही
तुम्हाला काढलंय का?
नाही
पण साहेब, द- दमदाटी करून
पण प्रयत्न करतायत.
अरे बाबा
काढायचाच प्रयत्न चालू आहे.
एक मिनिट.
ऐका रे, एस आर एच्या सीओ ला मी स्वतः सांगतो, खडके आहे ना तो, सतीश खडके.
हो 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 साहेब, हो साहेब.
हो
फोन लावलाय.
तेवढंच आमच्या कृपा थांबा थांबा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
अरे कोण बोलणार आहे?
एक मिनिट आवाज करू नका.
शांत राहा. हॅलो खडके, इथं शाहू वसाहत परिसरातले लोक आलेले आहेत माझ्याकडे, त्यांच्यावर काहीतरी अन्यायग्रस्त अन्यायकारक एस आर ए प्रकल्प रा लादलेला आहे. तर ताबडतोब कोण तुमचे लीडर कोण आहेत? कार्तिक नितीन
नितीन सांगवे, नितीन सांगवे, कार्तिक डमडेरे.
नितीन सांगवे, कार्तिक डमडेरे येतील. हा, तो जोर जबरदस्तीने कुणी तिथं जर काम करत असेल तर तातडीने त्याला स्थगित करा, ताबडतोब स्थगित स्थगिती करा आणि हा प्रकल्प लोकांच्या मर्जीच्या बिगार पुढे जाणार नाही. लोकांना नको असेल तर रद्द करा. हा, ताबडतोब स्थगिती द्या त्यांना.
वा वा वा
thank you, धन्यवाद साहेब.
भाऊ पाय पडू द्या भाऊ.
पाय पडा साहेबांच्या.
चला चला चला.
त्यावेळेस तुम्ही एकनाथ शिंदेंना भेटला, काय नेमकं झालं त्या भेटीमध्ये?
आम्ही आमचं मांडले त्यांच्या समोर प्रश्न काय काय आहेत ते.
हम्म. काय प्रश्न आहेत, काय म्हण
आम्हाला आम्हाला जो त्रास होतो एस आर ए कडून, जे आम्हाला धमक्या येतात, आमची घरं पाडली जातात, चेक घ्या म्हणतात, मग आम्हाला तो एस आर ए प्रकल्प नको आहे.
हम्म.
आमची घरं पक्की आहेत, चांगली आहेत आणि त्यांचा जो प्रकल्प आहे तो आम्हाला मान्य नाहीये.
हम्म. हम्म.
त्यांनी आम्हाला धमक्या देऊ नयेत. त्यांनी आमचं माग मागण्या त्यांनी कधीच पूर्ण केल्या नाहीत, मान्य केलेल्या नाहीये. त्याच्यामुळे आम्हाला एस आर ए प्रकल्प नको आहे.
हम्म.
हेच आम्ही शिंदे साहेबांसमोर मा मांडलेलं आहे.
हम्म.
तर त्यांनी आम्हाला शाश्वती दिलेली आहे की आम्ही म्हणलं आमच्या लाडक्या बहिणी, तुम्ही आम्हाला लाडकी बहीण मानता, तर आमचं एवढं घरानं ऐकून घ्या.
हम्म. हम्म.
तर त्यांनी लगेचच त्या खडकेंना वगैरे फोन करून ते सगळं प्रकल्प रद्द करण्याची त्यांनी आम्हाला शाश्वती दिलेली आहे.
हम्म. हम्म.
म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. बहीण भाऊबीज म्हणून आम्हाला त्यांनी ही ओवाळणी टाकलेली आहे दिवाळीची.
हम्म.
आम्ही शिंदे साहेबांचे खूप आभारी आहोत.
पण डायरेक्ट उपमुख्यमंत्र्यांना भेटले, काय वाटलं तुम्हाला?
खूप खूप आनंद झाला, डोळ्यातून अश्रू येत होते. आम्हाला वाटलं पण नव्हतं की आम्हाला शिंदे साहेब भेटतील, पण त्यांचं हे बघून की सर्वसामान्य माणसाला शिंदे साहेब भेटतात, ह्या ह्याच्यावर आम्ही इथं येऊन थांबलो होतो दोन तीन तास आणि आमची इच्छा पूर्ण केली त्यांनी आणि आम्हाला भेटले.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
नमस्कार, मी अ, नितीन सांगवे, शाहू वसाहतमधून अ, सर्वे नंबर ब्याण्णव लक्ष्मीनगर पर्वती या भागातनं आम्ही सगळे रहिवासी आलो होतो. ॲक्च्युली आमचा अ, विषय असा होता साहेबांसमोर की आम्हाला एस आर ए प्रकल्प रद्द करून हवा आहे, कारण की ती आमच्या इथे नव्याण्णव टक्के घरे ही पक्क्या स्वरूपाच्या असताना सुद्धा काही विकासकाच्या फायद्यासाठी, काही पुढाऱ्यांच्या फायद्यासाठी, आम्हाला नाही माहिती कशासाठी, पण ते एस आर एचा प्रकल्प राबवण्याचा घाट चालू आहे. आणि तिथं एस आर ए प्रकल्पच का, बाकीच्या पण अ, सरकारी योजना आहेतच की.
हम्म. हम्म. हम्म.
हा, जर ऑप्शन नसते तर ठीक आहे ना, पण ऑप्शन असताना मग त्या काय स- त्या काय अ, ज्या तुम्ही स्कीम काढलेत त्या फक्त कागदोपत्री आहेत का?
हम्म. हम्म.
मग मग अ, भविष्यात काय त्या अंमलात आणायच्याच नाहीत का?
हम्म.
मग त्या अंमलात मग ते कागदोपत्री तरी कशासाठी पाहिजे ना, बरोबर ना?
हम्म.
हा हा विषय तुम्हाला बोलतो मी, पण साहेबांना आम्ही एवढंच बोललो होतो की आम्हाला एस आर ए प्रकल्प नकोय.
हम्म.
आणि साहेबांनी त्वरितच, म्हणजे एक म्हणतो ना आपण अनाथाचे नाथ एकनाथ, हे त्यांनी आज सिद्ध केलं आणि त्वरित लगेच एस आर एचे कोण आयुक्त ते खडके साहेब, त्यांना फोन केला
सिद्ध केलं
हम्म.
आणि त्वरित स्थगित करा हा प्रकल्प असं त्यांनी फोनवरच लगेच सांगितलं त्यांना. आणि आम्हालाही आश्वासन दिलं की हा प्रकल्प तुम्हाला नको असेल तर
हम्म.
तर होणार नाही.
तुमचा हा होणार नाही, मी तुमच्यासोबत आहे.